mauli कुठे गेला होता?
हा हे बघा पप्पा, हे काय हो?
का काय
काय माहिती नाही.
याचं नाव माहित नाही तुला?
टरबूज आहे.
टरबूज नाही आहे, टरबूजासारखं दिसतंय.
मग
टरबूज जरा हिरव्या कलरचं असतं, याला वाळकं म्हणतात, वाळकं.
ग्रीन कलरचं असतं का ते?
हा, टरबूज ग्रीन कलरचं असतं ना. हे कुठून आणलं तू?
वावरातून तोडून आणलं.
वावरातून?
हा,
कोणत्या ठिकाणी दिसलं तुला?
तिकडं, त्या तिकडं.
नारळाच्या झाडाजवळ?
हा
आणि एकटा कशाला जायचं रे mauli?
होते ते.
अरे तिकडे वाघ बीग सुटेले आणि तू एकटा खुशाल गेलाय.
नाही, ते होते ना राहणार ते
काय रे, जे कुठे भेटले तुला?
वावरातून.
तो म्हणतो टरबूज आहे,
नाही रे,
त्याला वाटलं टरबूज आहे, टरबूज म्हणून तोडून आणलंय त्याने. <laughs>
टरबूज नाही mauli, ते वाळका आहे.
मग काय,
चाल
चल
चल मध्ये मध्ये काढून पाहू.
कापून घेऊ आता आपण, सगळे खाऊ आता.
इथं ठेव, मी ना चाकू आणि ताट आणते.
लवकर आण चाकू. mauli, अरे ती ड्रोनची बॅटरी चार्जिंग होऊ दे ना, चार्जिंगला लावली मी केव्हाची, राहू दे इथं.
हा पप्पा, ते ड्रोन आहे ना, त्या ड्रोनला काय झालंय हो?
हा हा,
नुसतं तो पंख भिंगूच नाही राहिला.
तो खराब झाला तो फॅन.
काल आहे ना सांगतो होतं, ड्रोन ड्रोन खेळत होतो ना,
घ्या हो.
हा हा,
वरती उडीत होतो ना, तर ते ना उसात पडलं होतं त्या पाण्याच्या उसामध्ये, मग तो पण तो स्टॉप झाला ना म्हणून.
खराब झाला ना ते. इकडे मम्मीनं आणलंय चाकू, धर ये.
हा हा
आता गोड लागत का नाही काय म्हणते.
मम्मी, माझ्याकडे चाकू दे, मी कापितो.
नको, तुझा हात कापल. थांब ना, वास चल
नाही मला दे, नाही
नको नको mauli, हाताला लागल चाकू.
वासले भारी येऊ राहिले, पिकल पिकल आणले.
मला पाय दे,
mauli तू नको कापू, सांगा याला, लहान पोरांचा हात कापत नको नको.
नाही तर मी चाकू नाही देणार.
मी आधी पूर्ण का अर्ध कापून घेते, मग तू कापत बसते.
दे
ही तोंडाला पाणी चाललं माझ्या.
मम्मी आता दे, दे ना.
थांब बरं का, नाही ना खाप करू दे ना.
दे त्याच्याकडे दे,
थांब ना.
थोडी एक काप करू दे, दुसरी काप तू मार.
ए लय गोरेदार सापडलं तो आज ताज आहे वावरातलं. वाव,
ऑरेंज ऑरेंज मध्ये
खरबुजा टाईपच आहे.
ऑरेंज आहे का? हा रे,
अय्यो mauli थांब, आपण बिया काढून घेऊ, बिया काढून घेऊ.
कापू का पप्पा?
थांब ना थांब ना, ते बिया आहे ना बाजूला काढायला लागल त्या.
खायचं राहतं का? खायचं राहतं का?
मग
मग बिया काढून घ्यायच्या.
टरबूज आहे का?
टरबूज नाही, वाळकं म्हणतात त्याला.
वाळकं म्हणते, वाळकं, टरबुजा नाही खरबुजा नाही.
<laughs>
भारी ना त्याचा वास
को बांधायला होतं का
बांधायला नव्हतं ते, नारळाचं झाड आत केलं होतं. नारळ नारळ होतं आणि त्याला मग ते समोर दिसलं त्याच्या
नारळाच्या
नारळाच्या.
वरती वरती चढून ना
झाडाखाली?
हा
काढलं मग ते. हा ए बाबा,
खाऊन बघ कसं लागतंय.
कसं आहे सांग mauli, क्वालिटी ना?
गोड आहे का?
क्वालिटी का नाही?
आवडलं नाही. नाही
अरे काय
मला नाही आवडत ते.
भारी ना, खाऊन पाय किती बाहेर राहतं.
भारी,
आपल्या सायकड्यात तरी भेटतं का असं?
लय भारी.
मग पूर्ण फिनिश कर तेवढं. मला पण दे ना कापून, तुम्हीच खाऊ राहिले.
<laughs>
तुम्हाला आहे ना
तनूला बोलवायला लागेल आता.
तनू.
हे लय भारी खरंच.
हा.
तनू शाळेत गेली.
तू का बरं नाही गेला शाळेत आज?
मला शाळेत आहे ना उठायला उशीर झाला.
लवकर उठायचं ना भाऊ. हा.
पप्पा, मला हे आवडलं बरं का.
हा. आवडलं ना मग.
<laughs>
<laughs>
एकच होतं का?
एकच होतं. नाही, दोन होती.
मग दुसरं आणायचं ना तोडून.
दुसरं
हा.
कच्चं होतं का?
कच्चं होतं, दुसरं दुसरं कच्चं होतं. मला नाही खायचं ते, मला नाही आवडलं. मला नाही खायचं.